आम्ही कुणबी कुणबी, आम्ही कुणबी कुणबी, आम्ही कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी, आम्ही
कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज अमरण उपोषणाचा दादाचा दुसरा दिवस आहे. आठ कोटी मराठ्यांचे दादा काळीज आहे आणि आज ते अथुरणात खिळून बसलेले आहे आणि दुसऱ्याही दिवशी त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो जर कधी उपोषण सुटलं नाही तर. सरकारने लवकरात लवकर याची काळजी घ्यावी. त्या स्थितीवर आज मी एक गीत सादर करतोय. आम्ही कुणबी कुणबी, आम्ही कुणबी कुणबी, आम्ही कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी, आम्ही
कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी, आम्ही कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी.
मनोज दादा आमचं मन, मनोज दादा आमचं मन, मनोज दादा आमचं मन, मनोज दादा आमचं मन. आम्ही करू उपोषण, आम्ही करू आंदोलन, आम्ही करू उपोषण, आम्ही करू आंदोलन.
आम्ही करू उपोषण, आम्ही करू आंदोलन, आम्ही करू उपोषण, आम्ही करू आंदोलन.
आम्ही कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी, आम्ही कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी, आम्ही
कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी, आम्ही कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी.
आमचं दैवत छत्रपती, आमचं दैवत छत्रपती, आमचं दैवत
छत्रपती, आमचं दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती, आमचं दैवत छत्रपती, आमचं दैवत छत्रपती, आमचं दादा आमचे सेनापती, दादा आमचे सेनापती, दादा आमचे सेनापती,
दैवत छत्रपती. दादा आमचे सेनापती.
पूर्ण जगाला माहिती, पूर्ण जगाला माहिती, पूर्ण जगाला माहिती, पूर्ण
जगाला माहिती.
आम्ही आम्ही कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी, आम्ही कुणबी कुणबी,
आम्ही मराठा कुणबी, आम्ही कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी.
सगळे सोयरे कायदा, सख्खे सोयरे कायदा, सख्खे सोयरे कायदा,
सख्खे सोयरे कायदा.
सर्व जातीचा फायदा, सर्व जातीचा फायदा, सर्व जातीचा फायदा,
सर्व जातीचा फायदा.
खरं बोलत आहे दादा, खरं बोलत आहे दादा, खरं बोलत आहे
दादा, खरं बोलत आहे दादा.
आम्ही कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी, आम्ही कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी, आम्ही
कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी,
आम्ही कुणबी कुणबी,
आम्ही मराठा कुणबी.
जर कायदा नाही केला, जर कायदा नाही केला, जर कायदा नाही
जर केला, जर कायदा नाही केला,
आवाज दादानी हो दिला, आवाज दादानी हो दिला,
आवाज दादानी हो दिला, आवाज दादाने हो दिला.
आम्ही येऊ मुंबईला, आम्ही येऊ मुंबईला, आम्ही येऊ मुंबईला,
आम्ही येऊ मुंबईला.
आम्ही कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी, आम्ही कुणबी कुणबी,
आम्ही मराठा कुणबी, आम्ही कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी.
ऐका दादाचं सरकार, ऐका दादाचं सरकार, ऐका दादाचं सरकार,
ऐका दादाचं सरकार.
काढा सोयऱ्याचा जी आर, काढा सोयऱ्याचा जी आर, काढा सोयऱ्याचा जी आर,
काढा सोयऱ्याचा जी आर.
आम्ही करू जय जयकार, आम्ही करू जय जयकार, आम्ही करू जय जयकार,
आम्ही करू जय जयकार.
नाही तर बसू उरावर, नाही तर बसू छातीवर, नाही तर बसू उरावर,
नाही तर बसू छातीवर,
नाही तर बसू छातीवर, नाही तर बसू छातीवर,
नाही तर बसू छातीवर, नाही तर बसू छातीवर.
आम्ही कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी, आम्ही कुणबी कुणबी, आम्ही आम्ही
मराठा कुणबी, कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी.
आमच्या दादाचं ऐकावं, आमच्या दादाचं ऐकावा, आमच्या दादाचं ऐकावा,
आमच्या दादाचं ऐकावा.
आम्हा आरक्षण द्यावा, आम्हा आरक्षण द्यावा, आम्हा आरक्षण द्यावा,
आम्हा आरक्षण द्यावा.
आमचा विरोध थांबवावा, आमचा विरोध थांबवावा, आमचा विरोध थांबवावा,
आमचा विरोध थांबवावा.
आम्ही कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी, आम्ही कुणबी कुणबी,
आम्ही मराठा कुणबी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे, परंतु इथं आल्यानंतर खरंच गोदा पट्ट्यातल्या सगळ्या सर्व संपूर्ण माझ्या समाज बांधवांनी दादाच्या सिक्युरिटीसाठी रोज रोज, आज दुसरा दिवस आहे तरी रोज संध्याकाळच्या वेळेला सगळे येतात. रात्रीचा पहारा वेगळा आणि दिवसाचा पहारा वेगळा. खरंच दादाचं उपोष उपोषण म्हणजे आपल्या समाजासाठी खरंच एक प्रेरणा आहे आणि एक मी गुरु म्हणून त्यांना आज गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देण्यासाठी आज इथे आलेलो आहोत. आम्ही कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी, आम्ही कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी,
आम्ही कुणबी कुणबी आम्ही मराठा कुणबी, आम्ही कुणबी कुणबी आम्ही मराठा कुणबी.
आम्ही करू उपोषण, आम्ही मिळू आरक्षण. आम्ही करू उपोषण, आम्ही मिळू आरक्षण.
आम्ही करू उपोषण, आम्ही मिळू आरक्षण. आम्ही करू उपोषण, आम्ही मिळू आरक्षण.
दादा आमचे आहे मन, दादा आमचे आहे प्राण. दादा आमचे आहे मन, दादा आमचे आहे प्राण.
दादा आमचे आहे मन, दादा आमचे आहे प्राण. दादा आमचे आहे मन, दादा आमचे आहे प्राण.
आम्ही कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी. आम्ही कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी.
आम्ही कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी. आम्ही कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी.
आमचं दैवत छत्रपती, आमचं दैवत छत्रपती, आमचं दैवत छत्रपती, आमचं दैवत छत्रपती.
आमचं दैवत छत्रपती, आमचं दैवत छत्रपती, आमचं दैवत छत्रपती, आमचं दैवत छत्रपती.
दादा आमचे सेनापती, दादा आमचे सेनापती, दादा आमचे सेनापती, दादा आमचे सेनापती.
दादा आमचे सेनापती, दादा आमचे सेनापती, दादा आमचे सेनापती, दादा आमचे सेनापती.
पूर्ण जगाला माहिती, पूर्ण जगाला माहिती, पूर्ण जगाला माहिती, पूर्ण जगाला माहिती.
पूर्ण जगाला माहिती, पूर्ण जगाला माहिती, पूर्ण जगाला माहिती, पूर्ण जगाला माहिती.
सगळे सोयरे कायदा, सख्खे सोयरे कायदा, सख्खे सोयरे कायदा, सख्खे सोयरे कायदा.
सख्खे सोयरे कायदा, सख्खे सोयरे कायदा, सख्खे सोयरे कायदा, सख्खे सोयरे कायदा.
सर्व जातीचा फायदा, सर्व जातीचा फायदा, सर्व जातीचा फायदा, सर्व जातीचा फायदा.
सर्व जातीचा फायदा, सर्व जातीचा फायदा, सर्व जातीचा फायदा, सर्व जातीचा फायदा.
खरं बोलत होते दादा, खरं बोलत आहे दादा, खरं बोलत आहे दादा, खरं बोलत आहे दादा.
खरं बोलत आहे दादा, खरं बोलत आहे दादा, खरं बोलत आहे दादा, खरं बोलत आहे दादा.
जर कायदा केला नाही, जर नाही केला कायदा, जर कायदा नाही केला, जर कायदा नाही केला,
जर कायदा नाही केला, जर कायदा नाही केला, जर कायदा नाही केला, जर कायदा नाही केला.
आवाज दादानी हो दिला, आवाज दादानी हो दिला, आवाज दादानी हो दिला, आवाज दादानी हो दिला.
आवाज दादानी हो दिला, आवाज दादानी हो दिला, आवाज दादाने हो दिला, दादाने हो दिला.
आम्ही जाऊ मुंबईला, आम्ही जाऊ मुंबईला, आम्ही जाऊ मुंबईला, आम्ही जाऊ मुंबईला.
आम्ही जाऊ मुंबईला, आम्ही जाऊ मुंबईला, आम्ही जाऊ मुंबईला, आम्ही जाऊ मुंबईला.
ऐका दादाचं सरकार, आत ऐका दादाचं सरकार, ऐका दादाचं सरकार, ऐका दादाचं सरकार.
ऐका दादाचं सरकार, ऐका दादाचं सरकार, ऐका दादाचं सरकार, ऐका दादाचं सरकार.
काढा सोयऱ्यांचा जी आर, काढा सोयऱ्यांचा जी आर, काढा सोयऱ्यांचा जी आर, काढा सोयऱ्यांचा जी आर.
काढा सोयऱ्याचा जी आर, काढा सोयऱ्याचा जी आर, काढा सोयऱ्याचा जी आर, काढा सोयऱ्याचा जी आर.
आम्ही करू जय जयकार, आम्ही करू जय जयकार, आम्ही करू जय जयकार, आम्ही करू जय जयकार.
आम्ही करू जय जयकार, आम्ही करू जय जयकार, आम्ही करू जय जयकार, आम्ही करू जय जयकार.
नाहीतर बसू छातीवर, नाहीतर बसू छातीवर, नाहीतर बसू छातीवर, नाहीतर बसू छातीवर.
नाहीतर बसू छातीवर, नाहीतर बसू छातीवर, नाहीतर बसू छातीवर, नाहीतर बसू छातीवर.
आमच्या दादाचा ऐकावा, आमच्या दादाचं ऐकावा, आमच्या दादाचं ऐकावा, आमच्या दादाचं ऐकावा.
आमच्या दादाचं ऐकावा, आमच्या दादाचं ऐकावा, आमच्या दादाचं ऐकावा, आमच्या दादाचं ऐकावा.
आम्हा आरक्षण द्यावा, आम्हा आरक्षण द्यावा, आम्हा आरक्षण द्यावा, आम्हा आरक्षण द्यावा.
आम्हा आरक्षण द्यावा, आम्हा आरक्षण द्यावा, आम्हा आरक्षण द्यावा, आम्हा आरक्षण द्यावा.
आमचा विरोध थांबवावा, आमचा विरोध थांबवावा, आमचा विरोध थांबवावा, आमचा विरोध थांबवावा.
आमचा विरोध थांबवावा, आमचा विरोध थांबवावा, आमचा विरोध थांबवावा, आमचा विरोध थांबवावा.
आम्ही कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी, आम्ही कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी.
आम्ही कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी, आम्ही कुणबी कुणबी, आम्ही मराठा कुणबी.
एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
लाख मराठा, लाख मराठा. जय शिवराय, जय शिवराय.